विनोद कांबळीच्या चैनीचे किस्से भारतीय क्रिकेट चाहत्यांमध्ये कायम चर्चेत असणारा विषय. सध्याही विनोद कांबळी ट्रेंडिंगवर आहे. त्याचं कारण म्हणजे त्याचा व्हायरल झालेला व्हिडिओ. रमाकांत आचरेकर यांच्या स्मृतिचिन्हाचं अनावरण करण्याच्या प्रसंगी झालेल्या कार्यक्रमात कांबळी बोलायचा प्रयत्न करत होता, सचिनला आपल्या शेजारी बसवण्याचा प्रयत्न करत होता. त्याला बोलायला सांगितलं पण त्यानं गाणं म्हणलं. त्यानं सचिनला आग्रह केला तेव्हा त्याला थांबायला सांगण्यात आलं आणि या सगळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला. कोणी म्हणलं की कांबळी दारू पिलेल्या अवस्थेत होता म्हणून अशी वेळ आली, तर कोणी म्हणलं की कांबळी आजारी आहे म्हणून अशी वेळ आली. टीका दोन्ही बाजूंनी कांबळीवरच झाल्या. आता कांबळी आणि टीका हा पण काय नवा विषय राहिलेला नाही. कांबळी कुठल्याही प्रकरणात घावला की दारूच्या विषयापासून कांबळी कसा बेशिस्त होता इथपर्यंत चर्चा होते आणि या सगळ्यात निघतात ती विनोद कांबळीची मापं. पण विनोद कांबळी प्लेअर म्हणून सुद्धा कमी नव्हता. त्याचं करिअर भले छोटं ठरलं असेल पण कांबळी दणका खतरनाक द्यायचा. असाच दणका त्यानं तीन मॅचेसमध्ये दिला होता. त्या तीन मॅचेस कुठल्या, त्या मॅचमध्ये नेमकं काय घडलं होतं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bol bhidu. सगळ्यात पहिली मॅच इंग्लंड विरुद्ध भारत. विनोद कांबळीची तिसरी टेस्ट मॅच. ठिकाण Wankhede स्टेडियम, कांबळीचं होम ग्राउंड. कांबळी तेव्हा नवा होता. समोर इंग्लंडची फॉर्मात असलेली बॉलिंग लाईनअप होती. इंग्लंडनं पहिली बॅटिंग केली आणि तीनशे सत्तेचाळीस रन्स केले. Wankhede वर बॉल फिरत होता. बॅटिंग म्हणावी इतकी सोपी नव्हती. त्यानंतर आली भारताची बॅटिंग. भारतानं सुद्धा स्टार्ट भारी केला. नवज्योत सिंग सिद्धू आणि मनोज प्रभाकर भारी बॅटिंग करत होते, पण पहिली विकेट पडल्यानंतर विनोद कांबळी बॅटिंगला आला. दुसऱ्या दिवसाचा खेळ संपला, कांबळी आउट झाला नाही. तिसऱ्या दिवसाचा खेळ संपला, कांबळी आउट झाला नाही. या भावानं चारशे अकरा बॉल खेळले. हा भाऊ सहाशे आठ मिनिटं क्रीजवर टिकला. यानं दोनशे चोवीस रन्स केले. विशेष गोष्ट ही होती की कांबळीनं या इनिंगमध्ये तेवीस फोर मारल्या, पण सिक्स एक सुद्धा नाही. अनिल कुंबळेनं सिक्स गुमावला होता, राजेश चव्हाणनं दोन सिक्स सोडले होते, पण कांबळी मात्र अपवाद होता. त्यानं उगाच हवेतून शॉट मारले नाहीत, तरीही डबल सेंचुरी केली. टिकून खेळायला लागणारी एकाग्रता, ग्राउंड शॉट्स खेळायला लागणारे स्किल्स या दोन्ही गोष्टी आपल्याकडे असल्याचं विनोद कांबळीनं त्या इनिंगमधून दाखवून दिलं. सिद्धू, सचिन, प्रवीण आमरे यांनी सुद्धा त्या मॅचला फिफ्टी केली, पण कांबळीच्या दोनशे चोवीस रन्समुळे टीम इंडियाला पाचशे एक्क्याण्णव रन्स करता आले आणि मॅच एका इनिंगचा फरक ठेवून जिंकता सुद्धा आली. पण त्या मॅचला इंग्लंडच्या ग्रॅमी हिकनं एकशे अठ्ठ्याहत्तर आणि पंचेचाळीस रन्सच्या इनिंग खेळल्या आणि सत्त्याण्णव रन्स देऊन दोन विकेट्स काढल्यानं प्लेअर ऑफ the मॅचचा अवॉर्ड मात्र त्याला मिळालं. कांबळीच्या वाट्याला कौतुक आलं, पण अवॉर्ड नाही. दुसरी मॅच शारजामधली. आता शारजा म्हणलं की आपल्याला सचिन तेंडुलकर आठवतो, डेझर्ट स्टॉर्म आठवतं, Shane Warne सुद्धा आठवतो. याच शारजाच्या स्टेडियमवर भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया मॅच झाली. ऑस्ट्रो एशिया कपची सेमीफायनल. ऑस्ट्रेलियाची पहिली बॅटिंग होती. त्यांनी स्टीव्ह वॉची फिफ्टी आणि हेडनच्या अठ्ठेचाळीस रन्सच्या जोरावर दोनशे चव्वेचाळीस रन्स केले. आता तो असा काळ होता जेव्हा अडीचशेच्या आसपास रन्स केले तरी मोठं टार्गेट वाटायचं. त्यामुळं टीम इंडियाला थोडंसं टेन्शन होतंच. त्यात सचिन तेंडुलकर लवकर आउट झाला आणि ऑस्ट्रेलियन टीमला चान्स दिसला, पण अजय जडेजा आणि सिद्धूनं स्कोर एकशे एक्केचाळीस वर नेऊन ठेवला. इथून टीम इंडिया आरामात जिंकणार असंच सगळ्यांना वाटत होतं, पण खडूस कांगारू माघार घेत नसतात. त्याही वेळेस तसंच झालं. जडेजाच्या विकेटनंतर सिद्धू काहीसा सावध खेळला आणि सिद्धूच्या विकेटनंतर अझरुद्दीन निवांत खेळायला लागला. मॅच तरी सुद्धा हातात होती, पण समोर शेन वॉर्न होता. जडेजा आणि सिद्धू या दोन्ही विकेट्स वॉर्नच घेतल्या होत्या, त्यामुळं त्याला जपून खेळायचं हाच पर्याय वापरला जात होता. सिद्धूच्या विकेटनंतर विनोद कांबळी बॅटिंगला आला, पण कांबळीला सुद्धा लिंक सापडत नव्हती, कारण आठ बॉलमध्ये त्याला फक्त चार रन्स करता आले. शेवटच्या सहा ओव्हर्स बाकी होत्या. भारताला जिंकायला एकतीस रन्स हवे होते, म्हणजे एका बॉलला एक रन अशी परिस्थिती आणि एक विकेट गेली तरी ऑस्ट्रेलिया सुट्टी देणार नाही याची भीती. पण ही भीती विनोद कांबळीला वाटली नाही. त्यानं वॉन आल्या आल्या त्याला पहिल्याच बॉलला सिक्स ठेवून दिला. त्यानंतर एक फोर मारली. वॉनकडून चुका व्हायला लागल्या आणि जगातल्या सगळ्यात बेस्ट स्पिनरला क्रीजच्या बाहेर येऊन विनोद कांबळी फोडून काढायला लागला. वॉनच्या त्या एका ओव्हरमध्ये विनोद कांबळीनं बावीस रन्स चोपले. वॉनला एकट्या सचिननं नाही, कांबळीनं सुद्धा दणका दिला होता, तेही शारजामध्येच. कांबळीच्या सतरा बॉल अठ्ठावीस रन्समुळे टीम इंडियानं ही मॅच जिंकली, पण अजय जडेजाचे सत्याऐंशी रन्स आणि दोन कॅचेसमुळे player of the match Jadeja ठरला. तिसरी मॅच भारत विरुद्ध वेस्ट इंडिज अशी विल्स वर्ल्ड सिरीजची फायनल जी खेळवली गेली इडन गार्डन्सवर. तेच इडन्स जिथे शहाण्णवच्या वर्ल्ड कपची सेमीफायनल झाली होती. तर इथं भारताची पहिली बॅटिंग होती. सचिन आणि अजय जडेजानं शंभर रन्सची ओपनिंग पार्टनरशिप केली. दोघांची फिफ्टी पूर्ण झाली. सचिन सहासष्ट वर आउट झाला. त्यानंतर अझरुद्दीननं एक्केचाळीस केला, पण भारताचा स्कोअर दोनशे चौऱ्याहत्तर वर नेऊन ठेवला विनोद कांबळीनं. त्यानं चाळीस बॉलमध्ये अठ्ठावन्न रन्स केले. जेव्हा थांबून खेळायचं होतं तेव्हा थांबून खेळला आणि जेव्हा मारायची गरज होती तेव्हा जरासाही मागे हटला नाही. एकशे पंचेचाळीसच्या स्ट्राईक रेटनं बॅटिंग करत विनोद कांबळीनं टीम इंडियाचा डाव अगदी परफेक्ट बसवला. वेस्ट इंडिजला ते टार्गेट चेस करता आलं नाही आणि टीम इंडियानं आरामात मॅच जिंकली. कांबळी टीमचा सेकंड हायेस्ट स्कोरर होता. त्याचा स्ट्राईक रेट सुद्धा दणकेबाज होता. भारतानं मॅच सुद्धा जिंकली, पण त्या मॅचला player of the match Sachin ठरला, कारण त्यानं फिफ्टी केली आणि विकेट सुद्धा काढली. कांबळीच्या वाट्याला पुन्हा एकदा फक्त कौतुकच आलं. आता यात कांबळीवर अन्याय झाला का? तर क्रिकेटमध्ये दोन टीम्समध्ये स्पर्धा असते तशीच ती स्वतःशी असते. जर थोडं भारी खेळून भागलं नाही तर आणखी भारी खेळायचं, हा रूल खास करून मुंबई क्रिकेटमध्ये रुजलेला, कांबळीनं घोटवलेला. त्यानं तो इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये फॉलो करायचा ठरवला, पण काही वेळा तो कमी पडला. असं असलं तरी बावीस वर्षांच्या कांबळीचे सात टेस्ट मॅचेसमध्ये सातशे त्र्याण्णव रन्स होते, तेही शंभर पॉईंट चारच्या ॲव्हरेजनं. हे ॲव्हरेज तेव्हा सर डॉन ब्रॅडमन यांच्यापेक्षाही जास्त होतं. कांबळीच्या स्टोरीची सुरुवात दणक्यात झाली, पण एंडला इतकं काही हुकलं की का हुकलं आणि काय हुकलं ह्याची चर्चा करण्यात कित्येक वर्ष गेली, अजूनही जातात. पण अशीच एखादी इनिंग सांगते कांबळी सुद्धा कमी नव्हता.